नाना रामचंद्र, त्यानंतर बाबाजी साठे पेडकर आणि सगळ्या पेड आणि मोराच्या परिसरावर जो गण लिहिलेला आहे तो आम्हाला म्हणून दाखवा.
ठीक आहे. <clears throat> श्रीने सुरुवात करूया गणगात, श्रीने सुरुवात करूया गणगात, रंगभूमी सभेत येऊया गरजत, वंदन करूया नटेश्वराला अनेक सरस्वती कला मातेला, नम्र होऊ गुणात तल्लीन कलेत, नम्र होऊ गुणात तल्लीन कलेत, विकार साधोत नाम हे स्मरत. उमा बाबाचे सद्गुरुनाथ नाना रामचंद्र पाटील मोराळ्यात, शीघ्र कविनाथ कवी पुष्प ओवीत, कलंगी तुऱ्यात मिळविली मात. शाहीर रामहारी कवीची रवी, ज्ञान घुसळीता जन्मली ओवी, जन्म हा पेडत कवीच्या आळ्यात, जन्म हा पेडत कवीच्या आळ्यात, डप हातात उभा सभेत, श्रीने सुरुवात करूया गणगात, रंगभूमी सभेत येऊया गरजत. हा गण लिहिला.
मग हा गण तुम्हाला सुचला आणि तुम्ही तो तमाशा फडा तुमच्या गाजवला 92 साली.
हा हा हा
म्हणजे शिवा संभा तुम्ही जो मुलांना घेऊन तमाशा फड काढला आणि बीडी चव्हाण सर यांनी त्याच्यासाठी आर्थिक सहाय्य पुरवलं.
हा
आता बीडी चव्हाण सर पण आपल्या शेजारी आहेत आणि तुम्ही केला तो.
हा.
मला सांगा की हे तुम्ही त्या नाना रामचंद्र किंवा ते बाबाजी साठे यांच्याकडे काय नजरेनं बघता हो?
मी माझे एकलव्य आणि गुरु द्रोणाचार्य या मूर्तिका मी प्रत्यक्ष बघितल्या नाहीत, म्हणून आता पाटलांना माहीत आहे मी बाबाजीच्या समाधीचं दर्शन घेतल्याशिवाय बाहेर तमाशाला जात नाही.
हो, खरं आहे.
ही परंपरा मी चालवली.
हो, बरोबर.
मग गुरु नाना रामचंद्र पाटील मोराळेकर आणि बाबाजी पेडकर हे माझे गुरु द्रोणाचार्यासारखे गुरु आहेत आणि मी त्यांच्या प्रतिमा माझ्या नजरेसमोर ठेवून जे काय असेल ते काव्यलेखन, तमाशा परंपरा चालवत आलो, पण ते माझे गुरुच आहेत तसे.
हो. हो.
मग आता काही ठिकाणी भेदिक आणि कलगीतुरा आता सध्यासुद्धा चालू आहे.
हो.
मग आता हे ज्या वेळेला बाबाजीचे शिष्य मारुती वस्ताद सावळेकर त्यांनी मला मरत्या वेळी सांगितलं, आता म्हणले तू सगळ्या कलेत निपुण झाला आहेस, चांगला शाहीर आहेस, आता कलगी तुऱ्याकडे थोडा वळ. म्हणून मी अभ्यास केला तुळशीदास रामायणाचा. वाल्मिकी रामायण मी वाचतच होतो, पण तुळशीदास रामायण जर मला आवडलं आणि त्यातला एक प्रश्न मी लिखाण केला.
हो. हो.
तो प्रश्न असा, एका बाईला विचारला, कारण आमची बारी तुऱ्याची, आमची बारी सूर्याची, तर आम्ही कणगीवाल्याला प्रश्न विचारतो.
हां.
आता तो प्रश्न असा आहे, त्या बाईला उद्देशून, माझे पेडगाव कापूर गंगेतिरी, उमा बाबाजीची ती नगरी, म्हणून नारी आलो मी तुझ्या घरी, एक दिवस मार फेरी ये माझ्या घरी, एवढा जीव बसलाय माझा तुझ्यावरी, तुझी राहणी कोल्हापुरी ठसली माझे उरी, तू दिसतेस गोरी जणू इंद्राची रंभा आली भुवरी, काय सांगू रूपाची स्वारी, चंद्रबळ आहे तुझ्या चेहऱ्यावरी, तुझे लागून गेले वेड, तुझे लागून गेले वेड, बोल प्रेमाने गोड, हट्ट मनातला सोड, तुझ्या प्रीतीनं लावलं मला वेड, नातं जिव्हाळ्याचं एवढं जोड. आता तिला प्रश्न विचारलाय.
हां.
तो प्रश्न असा आहे, अगोदर ठराव होतो, जर तू माझ्या प्रश्नाचं उत्तर दिलंस तर मी तुझ्या घरात चाकरी करीन, आणि जर नाही प्रश्नाचं उत्तर दिलंस तर तू माझी बायको म्हणून आलं पाहिजे.
हो. हो.
मग त्यावेळेला म्हणते बायको म्हणून नाही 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 नाही, बायको बी नको. ज्या पाच पंचांनी, ज्या आईवडिलांनी माझ्या बायकोवरून माझ्यावर तांदूळ टाकून मला गृहलक्ष्मी करून दिली, तीच माझी भाग्यलक्ष्मी आहे. तिच्या हाताखाली भांडी घासायला आलीस तर घेऊन जाईन, पण बायको म्हणून नेता येत नाही. एक वचनी रामासारखा माणूस आहे मी, माझी बायको घरात आहे. ऐक प्रश्नाचं उत्तर, प्रश्न ऐक आणि त्याचं उत्तर दे. शिवशंकराचा धनुष्य महाजाडा, त्याचा भार होता पृथ्वीच्या एवढा, डाव्या हातात घेऊन तेवढा, सीतामाई खेळे घोडा घोडा. ऐका मित्रांनो तिच्या स्वयंवराचा तिढा, धनुष्याला बाण लावून प्रथम मोडा, तशात केला रावणानं मनाचा धडा, उचलेना धनुष्य बाण लावण्याचे बाजूला सोडा, पडला छातीत धनुष्य बाण, झाला हशा मोठा अपमान, कशी नेईल सीता रावण, रावणानं बाई आणली कोण, तिचं नाव द्यावं सांगून, जो असल गुरुचा पक्का, उत्तर द्यायला भिवू नका.
वा वा.
असा प्रश्न त्या बाईला, ती कणगीवाली बाई, प्रश्न विचारला, रावणानं बायको कुणाची पळवून आणली ते सांग.
हो. हं. हं.
मग ती शरण आली आणि हात जोडलं, तर म्हणली या प्रश्नाचं उत्तर मला यायचं नाही, तुम्ही या प्रश्नाचं उत्तर द्या, मग तुम्ही पहिले सांगितल्याप्रमाणे मी तुमच्या बायकोच्या हाताखाली दासी म्हणून काम करीन.
हां.
ऐक त्या प्रश्नाचं उत्तर. कैकवी माता बसली पूजेला नेत्र मिटून. कैकवी कोण? रावणाची आई आणि कौशल्या रामाची आई.
हो. हो.
त्या दोघींची रास एक, राम रावणाची रास एक.
तर कैकवी मातेने केलेली शिवभक्ती ते रावणाला पावन झाली.
हां.
ती पूजेला बसली होती.
हो.
कैकवी माता बसली पूजेला, नेत्र मिटुनी, अंतकरणात आत्मलिंग स्मरुनी, आत्मलिंग नेहला चोरुनी, त्या आत्मलिंगाच्या कारणावरुनी 33 कोट देव ठेवले बंदीखानी. रावणानी घेतली झेप गेला कैलास भुवनी. कैलाशीचा राजा उभा राहिला उठुनी. शंकर बोले तेव्हा पार्वतीला, शिवभक्त आला भेटायला, जे मागेल ग मजला द्यावे लागेल या ग क्षणाला. पहिला मागेल आत्मलिंगाला, मग मागेल सती पार्वतीला, गंगा माईच्या ग सत्वाला, जा जटेत तू ग लपायला. म्हणून पार्वती माता शंकराच्या जटेत जाऊन लपली. आता म्हणते ती शंकराच्या डोक्यातनं बाहेर पडलेली गंगा, त्याच्या दोन बायका, कुठल्या शंकराला दोन बायका? ज्या वेळेला जटेत जाऊन पार्वती लपली त्यावेळेला गंगामाईनं तिच्या डोळ्यात जागा घेतलेली होती.
हो.
मग रावणाने पाय धरलं, बोल म्हणले तू बघता तुला काय मागायचं ते माग. काय नाही म्हणले, माझ्या आईच्या आत्मतृप्तीसाठी मला आत्मलिंग पाहिजे.
हम्म.
शंकरानं आत्मलिंग काढून दिला. बोल अजून तुला काय मागायचं ते माग. या जगात सुंदर असणारी स्त्री मला अभिलाषा भोगायला पाहिजे. रावणा म्हणले जगात सुंदर स्त्री माझ्या पार्वतीशिवाय दुसरी कोणी नाही.
हम्म.
कुठं आहे ती? जटेत लपल्या, जा घेऊन.
हम्म.
जाऊन घेऊन म्हटल्यानंतर रावणानं जाऊन पार्वतीचा पाय धरला, बाहेर वडायला लागला. त्यावेळेला गंगेला सांगितलं, गंगा अगं तू सत्य महापतिव्रत आहेस, तुझ्या पतीनं त्यागली म्हणून तुला मी माझ्या डोळ्यात जागा दिली, जा लवकर निघून जा.
हं.
गंगा पार्वती मातेच्या डोळ्यातनं पाणी बाहेर पडायला लागलं, अश्रू, आणि ती गंगावरनं जटेतनं बाहेर पडली. ज्या वेळेला पार्वतीच्या डोळ्यातलं अश्रू संपलं त्यावेळेला पार्वती हातात आली, खांद्यावर टाकली आणि घेऊन निघाला.
हं.
तोपर्यंत शंकरानं सांगितलं, हा म्हणले रावणा, जिथं तुझी अभिलाषा भोगायची जागा आहे त्या जागेलाच पार्वतीला उचल ठेव, मध्ये आधी ठेवशील महाकाली होईल.
हं. हं. हं.
आत्मलिंग तुझ्या आईच्याच हातात दे, मध्ये आधी ठेवशील तर तो पृथ्वीत विलीन होईल.
हं. गायब. हं.
ठीक आहे म्हणून निघाला. आता गोकर्ण महाबळेश्वरात जो आत्मलिंग विलीन झालाय तो शंकराचा आत्मलिंग रावणाच्या हातनं तिथं ठेवला खाली.
हो.
आणि तो ठेवायला लावला कुणी? आदिगणानं.
हो.
आदिगण कोण?
हं.
आदिगण हा विष्णूचा मुलगा, मंदोदरीचा भाऊ.
हो. हं.
मग त्या आदिगण म्हाताऱ्याचं सोंग घेऊन उभा राहिला होता गोकर्ण महाबळेश्वरात. आणि रावण तिथं आला. तोपर्यंत ब्रह्मदेवाच्या ताब्यात मेघराजा, विष्णूनं सांगितलं त्याच्या पोटात लघवीच्या कळा सोड. मग मेघराजाला हाक मारली ब्रह्मदेवानं, जा म्हणले रावणाच्या पोटात लघवीच्या कळा सोड, त्याशिवाय म्हणले माईची अब्रूचं रक्षण होणार नाही. जगाची आई आहे, 33 कोट देवाची आई आहे ती पार्वती. जा म्हणले ताबडतोब. आणि मग कडाडला मेघराजा ती जाऊन रावणाच्या पोटात लघवीच्या कळा सोडल्या. लघवी चालू झाली. आता लघवीला बसायचं म्हटल्यानंतर आधिगण गाई राखत होता.
हो.
आधिगणाला म्हटलं आत्मलिंग धर, मी लघवीला जाऊन येतो. द्या. हातात घेतला आत्मलिंग गणानं आणि म्हटला मायला ठेवा की खाली आहेत म्हटला, तिला मी माझी अभिलाषा पूर्ण करण्यासाठी घेऊन निघालोय. मग मी नग्न जरी दिसलो तर त्यात काय वाईट वाटणार आहे, म्हणून आत्मलिंग दिला, गेला. त्यावेळेला सांगितलं गणपतीनं 3 हाका देणार, तिसऱ्या हाकेत तुम्ही आला तर आत्मलिंग तुमच्या हातात, नाहीतर मी इथं ठेवून जाणार. पहिली हाक मारली, दुसऱ्या हाकेला रावण माघारी फिरला, तिसरी हाक मारली, आत्मलिंग जमिनीवर ठेवला गोकर्ण महाबळेश्वरात आणि आधिगण निघून गेला. आता रावण म्हणजे राग, तिथून आला तर ती आत्मलिंगावर तिची लघवी पडायला लागली, लघवी थांबना. मग रावण म्हणजे राग, पार्वतीला एका बाजूला ठेवली आणि आत्मलिंग उपसायला लागला. आत्मलिंग उपसाना. त्यावेळेला तिच्या आईचं मायेचं प्रेम संपुष्टात आलं. हाता कमरेवर हात ठेवला, म्हणलं आत्मलिंग नाही नेला तर माझ्या आईची माया तुटणार आहे. तुटू दे आईची माया, पण शंकराची पार्वती अतिसुंदर, मला अभिलाषा भोगाय मिळते. म्हणून मागं फिरला तर 101 हात आणि महाकाली जीभ बाहेर काढलेली लागली रावणाच्या मागं. रावणाच्या मागं लागल्याबरोबर रावणाचं सैन्य म्हणजे राक्षस, वाचवा वाचवा, आडवं राक्षस पळायला लागलं. मग हे महाकाली मुंडकी तोडत पुढं सटकायची. मग रक्ताच्या थेंबातनं राक्षस तयार व्हायला लागलं. मग महाकालीनं काय केलं, मुंडकं तोडायचं, गळ्यात अडकवायचं, ते धड त्यातलं रक्त प्यायचं आणि धड फेकून द्यायचं. असं करत सगळा सुपडा साफ केला राक्षसांचा. तोवर शंकर रावण शंकराजवळ गेला. भगवंता म्हणला देवा मला वाचव. महाकाली मागे लागल्या, तुला सांगितलं होतं म्हणलं ऐकलं नाही तू. उजव्या बाजूला रावण लपून बसला शंकराच्या, तोपर्यंत महाकाली आली रागानं, ती शंकराच्या उजव्या छातीवर पाय दिला. त्यावेळेला महाकालीनं 2 हात वरचं जोडलं, 101 हातातला, आणि शंकरानं खालनं असा हात केला आशीर्वादाचा. आता महाकाली म्हटली, पतिदेवा, पती हा परमेश्वर आहे माझा, मी परमेश्वराला माझी लात लागल्या, मला क्षमा करा. चंडके, माझ्या रावणाचा उद्धार कर, मग मी तुला क्षमा करतो. रावणाकडे बघितलं, रावणाकडे बघितल्याबरोबर रावण घेऊन बैल. आता शंकरानं पार्वतीला शिवी दिलेली ती चंडके म्हणून, ते एवढंच लक्षात होतं रावणाच्या. जय चंडिके माता म्हणून उठलं रावण आणि सुटला. सुटला त्यावेळेला महाकालीने सांगितलं, गोकर्ण महाबळेश्वरात जा, तुझ्या आईचं आत्मलिंग आहे, तुझी पूजा कर, तुझी सगळी इच्छा तृप्त होईल. तिथं आला गोकर्ण महाबळेश्वरात, त्या लिंगाची पूजा करायला लागला. आणि पूजा करत असताना विष्णूच्या मळाची मंडोदरी, विष्णूच्या मळाचा आधी गण, ह्याच्या अगोदर गण नव्हता, मग तो गण तिथं. मग मंडोदरीला सांगितलं विष्णूंना, जा म्हणजे रावणाची इच्छा तृप्त केली पाहिजे. मग आला, पूजेतच दंग झाला तो. पुढं थाटमाट करून मंडोदरी होती तिकडं बघा ना, आहो म्हणून हाक मारली. त्यावेळेला पहिली हाक रावणानं ये माझी माई म्हणून हाक मारली. त्यावेळेला 33 कोट देव जमा झाले. माई नाही, आता ही तुझी गृहलक्ष्मी आहे.
हो.
तिथं 33 कोट देवांनी रावणाचं लग्न लावलं आणि मंडोदरी रावणाची बायको झाली.
हो.
हा इतिहास इथेपर्यंत.
बापू बरोबर, हा सगळा इतिहास तुम्ही सांगितला आणि हे सगळं तमाशा परंपरेमध्ये तुम्ही प्रश्नोत्तरात घेत होता आणि ते लोकांच्या पर्यंत नेत होता.
घेत होतो नेत होतो.
खूप सुंदर. तुम्ही नाना रामचंद्र, बाबाजी साठे यांच्या आठवणी सांगता सांगता तुम्ही हे सगळा इतिहास सांगायला लागलाय. आपल्याकडे बबन पाटील बसलेत, बबन पाटील हे सगळं सांगतायत. आणि काय हो, नाना रामचंद्र आणि बाबाजी साठे यांच्या ह्याची परंपरा चालवतात बापू?
होय, चालू होत्यात.
हां, आणि तुम्ही त्यांच्या पाठीशी गेली 20-25 वर्ष आहे, 40-50 वर्ष आहे.
होय, होय, कायम.
हां हां, मग तुमच्या मळ्यामध्ये आपण आता आलोय आणि ह्या सगळ्या आठवणी आपण घेतोय. बापू, आपण तुमच्याशी नंतर बोलतोय.
हां.